हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला सगळ्यांना सांगायला आवडेल की जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतायत, त्यांच्यासाठी खास करून मी हे सांगते की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपी शेअर केले जातात. त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची, त्या संदर्भातील DIY रेमेडीजसुद्धा मी शेअर करत असते. आणि हो, मी जर का कुठे बाहेर जात असेल किंवा कोणती नवीन प्लेस एक्सप्लोअर करत असेल तर तिकडच्या सुद्धा गोष्टी मी तुम्हाला दाखवत असते. तर सांगायचं झालं तर जे मला आवडतं, जे मला जमतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. म्हणजेच काय की सगळ्या पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या चॅनलवरती शेअर केले जातात. जर का तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल आणि अजून तुम्ही माझे चॅनल पाहताय, व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर पटकन सबस्क्राईब करून टाका, चॅनल आपलंच आहे. आणि ज्या सबस्क्रायबर्सनं सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांसाठी thank you so much. तुम्ही यूट्यूबवरती मला सबस्क्राईब करता तर आहात, तर त्याचबरोबर इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती Anaghasvlogs या नावाने पेज आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. तिकडे सुद्धा मी छान छान रील्स, पोस्ट आणि स्टोरी शेअर करत असते. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही मला तिकडे जॉईन होऊ शकता. आता बोलायचं झालं तर आजच्या व्हिडिओबद्दल. आजचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, त्याचबरोबर तुम्ही travelvlog सुद्धा म्हणू शकता. सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवाचा म्हणून ओळखला जातो. ते श्रावण महिन्याचंच निमित्त घेऊन मी सुद्धा एक छानशा अशा मंदिरमध्ये गेले होते. मी जे शिवमंदिरमध्ये गेले होते ते आहे अंबरनाथला. अंबरनाथ हे मुंबईपासून 50 ते 55 किलोमीटर लांबवरती आहे. तुम्ही ट्रेनने इझिली अंबरनाथ स्टेशनला जाऊ शकता आणि अंबरनाथ स्टेशनपासून हे मंदिर हार्डली 2 किलोमीटर आहे. हे शिवमंदिर जे आहे ते खरंच खूप छान आहे, प्राचीन आहे आणि ह्याची सुद्धा मस्त अशी छान अशी कथा आहे. Ambareshwar शिवमंदिर हे 1000 वर्ष जुनं असं शिवमंदिर आहे आणि असं म्हटलं जातं की पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये इथे एका रात्रीमध्ये दगडांपासून फक्त हे शिवमंदिर तयार केलेलं होतं. 11व्या दशकातील शिलहारा वंशाचे जे राजा होते ते म्हणजे राजा चित्तराज यांनी पुढे ह्या मंदिराचं व्यवस्थित बांधकाम केलं अशी सुद्धा नोंद केलेली आहे इतिहासामध्ये. तर हे जे मंदिर आहे हे मेजरली ओळखलं जातं त्याच्या ऐतिहासिक बांधकामामुळे, कारण हे पूर्ण मंदिर जर का तुम्ही पाहिलं तर ते दगडांवरती रचलेलं आहे आणि त्याच्यावरती केलेली शिल्पकारी, जे बारीक कोरीव काम आहे ना, तेच ह्या मंदिराची ओळख आहे. त्याचबरोबर या मंदिराचे जे गर्भगृह आहे तिथे आपले मेन जे शिवलिंग आहे, शिवपिंडी आहे, ती स्वयंभू आहे. त्यामुळे या मंदिराचा इतिहास सुद्धा खूप मोठा आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी ह्या मंदिरामध्ये दडलेल्या आहेत. असं म्हटलं जातं की या मंदिरामध्ये एक गुफा सुद्धा आहे, एक सिक्रेट गुफा आहे, जिथे बऱ्याचशा लोकांनी जाण्याचा तरी प्रयत्न केला पण ती गुफा एक्झॅक्टली बाहेरून निघते कुठे हे अजूनपर्यंत कोणाला समजलेलं नाहीये. तर आता मी जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. तर ह्या व्हिडिओमध्ये या शिवमंदिरला कसं जायचं, ट्रेनने तुम्ही कशा पद्धतीने अंबरनाथला जाऊ शकता आणि पुढे हे मंदिरमध्ये कसं तुम्ही जाऊ शकता, हे सगळं मी मेन्शन केलेलं आहे. तर आता वेळ न घालवता चला जाऊयात आपल्या मंदिरात.
तर आम्ही फायनली पोचलो आहोत अंबरनाथ स्टेशनला आणि अंबरनाथ स्टेशनवरून बाहेर आल्यावर अंबरनाथ वेस्टला उतरल्यानंतर असा सीन तुम्हाला बघायला मिळेल. तिथे तुम्हाला स्टेशन दिसत असेल आणि स्टेशनवरनं खाली आल्यावरती लगेचच रिक्षा स्टँड आहे. तर इथून आपल्याला आपल्या मंदिरपर्यंत जायचं आहे. तर जर का तुम्ही शेअर ऑटोने गेलात तर 20 रुपयात पोचू शकता आणि डायरेक्ट ऑटो केली तर 60 रुपीजमध्ये तुम्हाला तिकडे जाता येतं. आणि हे अंतर म्हणाल तर 2 किलोमीटर लांब असं हे आपलं शिवमंदिर आहे अंबरनाथ स्टेशनपासून. तर तिकडे तुम्ही रिक्षाने उतरल्यानंतर पुढे आलात तर इथे तुम्हाला ब्रिज दिसत असेल, तर या ब्रिजमधूनच आपल्याला चालत असं मंदिरापर्यंत जायचं आहे. ब्रिजच्या दोन्ही साईडला पाणी आहे. तर अशा पद्धतीने आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला बरेचसे इथे दुकानं दिसतील, जिथे तुम्ही पूजेचं साहित्य घेऊ शकता, ओटी घेऊ शकता, हार घेऊ शकता, जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही तिथून घेऊ शकता. त्यानंतर पुढे गेल्यावरती त्यांनी चप्पल स्टँड केलेला आहे, शू रॅक आहे, तिथे आपण आपले चप्पल्स ठेवायचे आहेत आणि मग पुढे मंदिरात प्रवेश करायचा. मंदिरामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की इथे सुरुवातीला ना मंदिरात प्रवेश करायच्या आधी 2 नंदी आहेत. तर शिवमंदिरच्या बाहेर 2 नंदी असणं हा एक दुर्मिळ योगच आहे. तर इथून तुम्ही बघू शकता आतमध्ये चौकटीच्या आतमध्ये एक छोटासा मंडप म्हणा किंवा गाभाराच आपण त्याला म्हणूया अशा पद्धतीचा आहे. आणि तिथून पुढे अजून एक चौकट आहे, तर तिथे जे आहे ते आपलं शिवलिंग आहे आणि त्याला गर्भगृह असं म्हटलं जातं. तर इथून आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीचं हे जो गाभारा आहे तो पाहायला मिळतो. ह्या संपूर्ण मंदिराचं बांधकाम जे आहे ते दगडी आहे. पूर्ण दगडांनी हे मंदिराचं जे बांधकाम केलेलं आहे, अगदी कोरीव काम केलेलं आहे ह्यावरती, त्यामुळे बघायला खूप छान आणि मस्त असं प्रसन्न इकडे वाटतं. इथून पुढे आपल्याला गर्भगृहामध्ये जायचं आहे. तिथे खाली उतरण्यासाठी 20 एक पायऱ्या आपल्याला उतराव्या लागतात आणि खाली मग आपल्याला शिवलिंगाचं दर्शन होतं. तर पुढे फोटोशूट अलाउड नव्हतं, त्यामुळे मी फार शूटिंग केलेलं नाही. एक साईडला पिक्चर तुमच्या रेफरन्ससाठी लावलेला आहे, तर तिथून तुम्ही दर्शन घेऊ शकता. दर्शन झाल्यानंतर बाहेरून हे मंदिर अशा पद्धतीने दिसतं. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि मस्त असं काम केलेलं आहे. पूर्ण दगडी बांधकाम आहे, अजिबात त्याच्यावरती काही दुसरं कलर नाही किंवा काही नाही. एकदम मस्त असं मंदिर आहे. म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की आर्किटेक्चर किंवा ट्रेडिशनल आर्किटेक्चर, तर हे तशा पद्धतीने केलेलं आहे. तर ह्या मंदिराचं मी जसं म्हटलं की दगडी बांधकाम आहे, त्याचबरोबर हे जे बांधकाम करताना ना हे दगड एकावरती एक रचलेले आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये काही फेविकॉल, ग्लू किंवा सिमेंट अशा पद्धतीचं काही नाही. एकावर एक दगड रचून त्याला प्रॉपर असं लॉक करून हे मंदिर बांधलेलं आहे. हे मंदिर पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, तेच म्हणजे की हे मंदिर जे आहे ते हेमाडपंथी शैलीमध्ये बनवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये उत्तरेतील नागरा आणि दक्षिणेतील द्रविड या दोघांचं मिलन झालेलं आहे आणि त्याच पद्धतीने ह्याच्यावरती जी शिल्पकारी आहे ती केली गेलेली आहे.
तर मंदिर बघायला बाहेरून सुद्धा खूप छान वाटते. तुम्ही बघू शकता प्रत्येक गोष्ट मस्त एकदम त्यांनी व्यवस्थित अशी त्यांच्या त्या शिल्पकारीमध्ये, कारिगिरीमध्ये दाखवली गेली आहे. या प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काही स्टोरी आहे, काही ना काही गोष्टी ते सांगण्याचा प्रयत्न करतात असंच वाटतं इकडे पाहिल्यानंतर. थोडक्यात सांगायचं झालं तर प्राचीन काळातील ऐतिहासिकतेचंच एक जिवंत उदाहरण आहे आपलं हे शिवमंदिर. मंदिराच्या आवारातच गणपती बाप्पांचं पण एक छोटंसं मंदिर पाहायला मिळतं. त्याचबरोबर असं छान असे हे शिवाच्या पिंडीसुद्धा तिकडे आहेत, ते सुद्धा बघायला मिळतात. थोडक्यात सांगायचं झालं तर एक मस्त आणि छान असा अनुभव आहे हे शिवमंदिर. ह्या मंदिराचा जो कळस आहे, जो शिखर आहे, त्याबद्दलसुद्धा काही कथा आहेत. असं म्हटलं जातं की पांडवांनी एका रात्रीमध्ये जेव्हा मंदिर हे तयार केलं, रचलं मंदिर त्या दगडांवरती, त्यावेळेला त्यांनी तो कळस आहे तो नव्हता केला, कारण त्यावेळेला त्यांना तितका वेळ नाही मिळाला. आणि काही लोकांची अशी मान्यता आहे की ह्या जो मंदिराचा जो कळस होता ना तो खूप मोठा होता. पण जेव्हा मुघलांसोबत जेव्हा लढाई झाली आणि मुघलांनी आपल्या महाराष्ट्रातले किंवा आपल्या भारतातील बरेच जे शिखर आहेत किंवा जे मंदिरं आहेत ते त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला आपल्या या शिवमंदिरचा जो शिखर आहे तो सुद्धा त्यांनी तोफांच्या माराने नष्ट केला. इथल्या स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की जे शिखर जे नष्ट केलं होतं किंवा जे शिखर या मंदिराचं पडलं होतं त्याचे काही अवशेष, काही भाग त्यांना सापडले होते आणि त्यांच्या पूर्वजांनी ते व्यवस्थित जतन करून ठेवलेले आहेत. तर अशा भरपूर अशा गोष्टींनी भरलेलं आपलं हे जे मंदिर आहे ना, शिवमंदिर, ते आहे. श्रावण महिन्यामध्ये या मंदिराच्या बाजूला ना श्रावण महोत्सव चालू असतो. मंदिराच्या बाजूला नाही, इनफॅक्ट मंदिराचा जो आवार आहे ना त्याच्यामध्येच आहे. तर आपण मगाशी जिथून एंट्री घेतली होती, जिथे ते दोन नंदी मी तुम्हाला दाखवले होते, त्याच्या अगदी समोरच हा महोत्सव सुरू आहे आणि त्या दिवशी तिकडे सत्यनारायणची पूजासुद्धा होती. त्यामुळे आम्ही तिकडेसुद्धा जाऊन आलो. मस्त असं दर्शन झालं. इथेसुद्धा शिवाची पिंडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि आजूबाजूला त्यांनी डेकोरेशनसुद्धा खूप छान केलेलं आहे. ओम नमो पार्वतीपते, harharmahadev. मंदिराच्या आवारात शांत असा वेळ घालवल्यानंतर आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तर खूप छान आणि सुंदर असा आमचा दिवस गेला आणि ऑफकोर्स एवढं फिरल्यानंतर आम्हाला भूक तर लागली होती. सो आम्ही थोडीशी पेटपूजा केली आणि तिथून आम्ही आमच्या घरी गेलो.
हॅलो, तर येस, पाहिलं ना किती मस्त आणि सुंदर असं मंदिर आहे. अगदीच ट्रेडिशनल आर्किटेक्चरल वर्क ज्याला आपण म्हणू, त्या मंदिरात तुम्हाला पाहायला मिळालं असेल. खूपच मस्त, सुंदर आणि एकदम छान असा कारिगरी केलेलं हे मंदिर आहे. ॲक्च्युली हे जे मंदिर आहे ना, हे श्रावण महिन्यामध्ये इथे फार गर्दी असते. स्पेशली श्रावण सोमवारी तर इथे खूप मोठी लाईन असते आणि श्रावण महिन्यातच एरवीसुद्धा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला फार गर्दी इथे पाहायला मिळते. तर मी जेव्हा गेली होती त्यावेळेला सुद्धा खूप गर्दी होती आणि त्याचबरोबर पाऊससुद्धा होता. ॲक्च्युली माझा विचार होता की मंदिराच्या गाभाऱ्यातच तिथे व्यवस्थित बसून तुमच्याबरोबर बोलेन, आणि पण ते त्यावेळेला जमलं नाही कारण पाऊस खूप होता आणि गर्दी खूप होती. तर येस, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही या मंदिरमध्ये व्हिजिट केलेली आहे का, आणि नसेल केली तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्की व्हिजिट कराल याची मला खात्री आहे. अँड येस, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि हो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत harharmahadev.